नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की PFची हिस्ट्री कशी पाहायची आणि ते download कसं करायचं. तर सर्वप्रथम आपल्याला ब्राउझर मोबाईलमध्ये जे असेल, क्रोम ब्राउझर असो की गुगल, त्याच्यामध्ये आपल्याला सर्च करायचं. आपण आता क्रोम ब्राउझरमध्ये जातो आहे. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर सर्च बारमध्ये EPFO असं सर्च करायचं आहे. EPFO search केल्यानंतर तुम्हाला EPFची एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनची वेबसाईट येईल. तिथे तुम्हाला क्लिक करायचं. ही पहा, मी झूम करतो आहे. ती झूम, तिथे तुम्हाला क्लिक करायचं. पुन्हा पुन्हा एकदा एक दुसरा एक पेज EPFO एम्प्लॉईचं ओपन होईल. तर तुम्हाला वरच्या बाजूला राईट साईडला 3 डॉट दिसत आहेत, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे बघा इथे, तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा ब्लॅक कलरचा एक पेज ओपन होईल. तर तुम्हाला खाली डेस्कटॉप साईट असेल ना, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर पुढील पेज ओपन होईल सेम, म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये कम्प्युटरसारखं पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला वरच्या बाजूला पाहायचं आहे, जिथे कोविड-19 लिहिलेलं आहे, सत्यमेव जयतेचं सिम्बॉल आहे त्याखाली KYC updation member, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर पुढील पेज ओपन होईल. तर तुम्हाला एक अलर्ट येईल, अलर्टला ओके करा, तो अलर्ट घालवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा UAN number आणि पासवर्ड टाकण्यासाठी पेज ओपन होईल. पाहू शकताय, इथे UAN number टाकायचा आहे तुम्हाला. त्यानंतर तुमचा पासवर्ड टाकायचा आणि कॅप्चर कोड बरोबर तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर पुढील पेज ओपन होईल. तुम्हाला तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबर, जो तुमचा EPFOशी जोडलेला नंबर असेल, मोबाईल नंबर, आणि ज्याला आधार कार्ड लिंक असेल, त्या नंबरवर एक OTP येईल. तर तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. वन टाईम पासवर्ड, 5 मिनटाच्या तुम्हाला तो OTP टाकायचा आहे. त्याच्यानंतर OTP टाकल्यानंतर तुम्हाला त्याच्याखाली कॅप्चा कोड असेल तो बरोबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर पुढील पेज ओपन होईल. थोडं लोडिंग घेईल पेज आणि मग तुमचं EPFOमधील पेज अकाउंट ओपन होईल. तर आपल्याला डाव्या साईडला ते व्ह्यूचं ऑप्शन दिसतोय, तिथे तुम्हाला क्लिक करायचं. तिथे क्लिक केल्यानंतर असं एक वरून पेज येईल, 4 ऑप्शन दिसतील, profile, service history, UAN card, passbook. त्याच्यामध्ये तुम्हाला सेकंड नंबरला सर्व्हिस हिस्ट्री असेल, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. पाहू शकता तुम्ही, 2 नंबरला आहे, तिथे तुम्ही क्लिक करा. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची service history मिळून जाईल. पाहू शकता तुम्ही, तुम्ही कुठे कुठे काम केलेलं आहे, कोणत्या डेटला तुम्ही जॉईन झाले होते आणि कोणत्या डेटला तुम्ही समजा दोन जर तुम्ही सर्व्हिस केले असतील या जॉबच्या आधी तर त्या जॉबची पण हिस्ट्री असेल. तसेच तुम्ही लाईव्ह जॉब करत असाल तर तिथे पण तुम्हाला डेट ऑफ जॉईनिंग कधी होती ती येईल. तुम्ही पाहू शकताय. आता तुम्हाला हे download करायचं आहे तर तुम्हाला वरच्या दिशेने पाहायचं आहे, राईट साईडला इथे download PDF असेल, डिटेल्स व्ह्यू पण करू शकता किंवा download तुम्हाला PDF काढायचं असेल तर PDFच्या इथे क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये हा PDF download होईल. पाहू शकता तुम्ही. तर माहिती कशी वाटली, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. PF संबंधित अजूनही काही माहिती हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच तुमचं PF वगैरे काढायचं असेल तर किंवा PFचं कुठलंही काम करायचं असेल तर कमीत कमी शुल्कमध्ये तुमचं काम होऊन जाईल. धन्यवाद.